नमस्कार, रेशूज क्राफ्टी लाईफमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे.
सध्या पावसाचे दिवस आहेत आणि पावसाळ्यामध्ये आपलं धान्य खूप खराब होतं. मग तांदूळ, गहू, डाळी हे सर्व काही खराब होऊन जातं. अगदी उन्हाळ्यामध्ये यांना कितीही ऊन दिली तरी पावसाळ्यामध्ये हे खराब होण्याची जास्त शक्यता असते. पावसाळ्यामध्ये काय असतं, एकतर वातावरणामध्ये ओलावा असतो आणि यामुळे काय होतं, धान्यांमध्ये किडे किंवा आळ्या होण्याची जास्त शक्यता असते. तर अशा वेळेला काय करतो आपण, तर यामध्ये बोरिक पावडर किंवा केमिकलचा वापर करतो, जे आपल्या आरोग्यासाठी चांगलं नसतं. तर आज आपण धान्यांना कीड लागू नये म्हणून नैसर्गिक घरगुती उपाय पाहणार आहोत. पण पहिल्यांदा काय येतं, कडुलिंबाचा पाला. तर कडुलिंबाचा पाला यामध्ये ठेवल्यामुळे काय होतं, धान्यांना कीड लागत नाही. पण काय होतं माहिती आहे का, कडुलिंबाचा पाला आपण यामध्ये घालतो आणि काही दिवसांनंतर ही पानं यामध्ये सुकून जातात आणि त्यानंतर कधी कधी काय होतं की या पानांचा यामध्ये चुरा होतो आणि ते निवडताना मात्र खूपच त्रास होतो. कारण पानं उचलणं शक्य आहे, पण पानांचा जर चुरा झालेला असेल तर मात्र परत निवडावं लागतं व ते निवडणं म्हणजे तांदळातून किंवा धान्यातून बाजूला करणं म्हणजे खूप त्रासाचं वाटतं. तर आज आपण एक दुसरा उपाय पाहणार आहोत, जे आपल्या घरी नेहमीच अवेलेबल असतं व किचनमध्ये सर्वांच्या घरी ही वस्तू असतेच असते. तर अगदी सगळ्यांच्या माहितीची ही आहे लवंग. तर लवंग ही सगळ्या घरांमध्ये उपलब्ध असते आणि खूप महाग असते असंही काही नाही. तर ही लवंग काय करायची, धान्यांमध्ये अशी मिक्स करून ठेवायची. तर जितकं आपलं धान्य आहे त्या प्रमाणात आपल्याला लवंग मिक्स करायची आहे. तर इथे बघू शकताय, जसे मी लवंग मिक्स करत आहे या पद्धतीने ही लवंग मिक्स करून ठेवायची. जर धान्यांमध्ये कीड झालेली असेल तर काय करायचं, एका ताटामध्ये किंवा परातीमध्ये हे धान्य ओतायचं व यामध्ये लवंगा मिक्स करून असंच ठेवून द्यायचं. यामुळे काय होतं, या लवंगाच्या वासाने जे काही किडे किंवा आळ्या असतात ते आपोआपच निघून जातात, त्यांना या लवंगाचा वास सहन होत नाही. तर आता या डब्यावरती झाकण ठेवून हा डबा असाच ठेवून द्यायचा. तर इथे स्टीलचाच डबा वापरला पाहिजे असं काही नाही, ज्यामध्ये आपण धान्याची साठवण करतो तिथे या लवंगा आपल्याला मिक्स करायच्या आहेत. तर हा उपाय अगदी खात्रीशीर आहे, याचा वापर एकदा नक्की करून पहा. आता यानंतर घरातली पिठं. तर धान्यांपेक्षा पिठं तर अगदी लवकर खराब होतात. तर बरेच व्हिडिओ असे असतील की धान्यांना कीड लागू नये म्हणून काय करावं, पण कधी पिठांना कीड लागू नये म्हणून काय करावं तुम्ही पाहिले किंवा ऐकले का? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे सुद्धा पाहूया. तर इथे बघू शकताय, आता इथे पीठ थोडंसं आहे माझ्याकडे. तर कधी कधी इमर्जन्सी येते किंवा काही काम निघतं, यासाठी आपल्याला बरेच दिवस बाहेर जावं लागतं. तर अशा वेळेला पिठांना कीड लागू नये म्हणून यामध्ये सुद्धा आपल्याला या लवंगाच मिक्स करायच्या आहेत.
तर हे पहा, या पद्धतीने यामध्ये लवंगा टाकायच्या आणि व पूर्ण पिठामध्ये मिक्स करून घ्यायच्या. तर हे पीठ अगदी खूपच महिने टिकतं. आता साधारण पीठ म्हणायला गेलं तर वर्षभर सुद्धा टिकत नाही, पण लवंगाचा वापर करून मात्र अगदी खूप महिने आपण हे पीठ चांगलं ठेवू शकतो. यामध्ये कीड किंवा अळी होत नाही. फक्त काय करायचं, यामध्ये लवंगा मिक्स करून ठेवायचं व जर बरीच महिने झाले असतील तर काय करायचं, या लवंगा बदलून दुसऱ्या चांगल्या नवीन लवंगा पुन्हा यामध्ये मिक्स करायच्या. असे केल्यामुळे आपली पिठंसुद्धा एकदम चांगली राहतात. तर धान्य व पीठ यांना अजिबात कीड लागणार नाही. अगदी खात्रीचा उपाय आहे व नैसर्गिक आहे. शिवाय घरोघरी लवंगही उपलब्ध असतेच, त्यामुळे खूप महागडा असा उपाय आहे असंही काही नाही. तर हा उपाय एकदा नक्की करून पहा, धान्य व पीठ अगदी चांगली राहतील. तसेच हा व्हिडिओ आपल्या माणसांसोबत नक्की शेअर करा, त्यांनाही याचा उपयोग होईल. तसेच व्हिडिओ जर तुम्हाला थोडा जरी कामाचा वाटत असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी बनवलेले असेच नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.